नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत बातम्या गावाकडच्या. संतनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंडगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अनिल गाडे यांची निवड झाली. यापूर्वीचे उपसरपंच तुषार पाचकोरे काही दिवसांपूर्वी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले होते. दिनांक 20 ऑक्टोबर रोजी ग्रामपंचायत कार्यालयात गुप्त मतदान पद्धतीने उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत अनिल गाडे आणि अरविंद फुसे यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळाली. एकूण 16 सदस्यांपैकी पार पडलेल्या मतदानात अनिल गाडे यांना 9 मते तर अरविंद फुसे यांना 7 मते मिळाली. अनिल गाडे हे सुरुवातीपासूनच उपसरपंच पदाचे प्रमुख दावेदार मानले जात होते. काही दिवसांपूर्वीच वृत्तपत्रांमध्येही त्यांच्या निवडीबद्दल संकेत देणारे वृत्त प्रसिद्ध झाले होते आणि अखेर त्या अपेक्षेप्रमाणेच त्यांची उपसरपंचपदी निवड झाली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर अमरावतीच्या कालीमाता मंदिरात भाविकांना पैशांचा प्रसाद देण्यात येतो. हा प्रसाद घेण्यासाठी हजारो भाविकांची गर्दी होते. प्रसादात मिळालेल्या पैशाला बरकत असे संबोधले जाते. यामुळे आयुष्यात समृद्धी येत असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. मंदिराचे पुजारी शक्ती महाराज यांच्याकडून प्रसादात भाविकांना नव्या कोऱ्या नोटांचे वितरण करण्यात येते. ही प्रथा गेल्या 40 वर्षापासून जोपासली जाते. यावर्षी देखील हा प्रसाद मिळावा यासाठी दिवाळीच्या रात्री कालीमातेच्या दर्शनासाठी हजारो भाविकांची गर्दी दिवाळीच्या रात्री उसळली होती. तर यावेळी शक्ती महाराजांनी News Marathi 24x7शी संवाद साधला. जाणून घेऊया त्यांनी नक्की काय प्रतिक्रिया दिल्या. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी.
से माता जी की कृपा मेहरबानी से आज दीपावली का पर्व चालू है, शुभ दीपावली चालू है और दीपावली के हर साल 40 सभी को बरकत मिलती है। तो ये बरकत जब अपने भक्त लोग दुकानों में रखते हैं गल्ले में और उसके बाद में दुकान के गल्ले में घर की तिजोरी में 1008 महाशक्ति पीठाधीश्वर श्री शक्ति जी महाराज, मैं एक आह्वान करता हूँ नरेंद्र मोदी विचार मंच के तरफ से, नरेंद्र मोदी विचार मंच के तरफ से सन अंतर्राष्ट्रीय संत।
वाळवा शहर आणि तालुक्यासह आणि भागांमध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. शेतामध्ये शेतकऱ्यांना जाणे देखील मुश्किल झाले असून शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत, तर सर्वत्र भीतीचे वातावरणही आहे. अनेक ठिकाणी बिबट्याने पशुधनावर हल्ला केला असून आता मनुष्यांवर देखील हल्ला करू लागला आहे. दिवसाही लोकांना शेतामध्ये जाणे अडचणीचे ठरत आहे. यावर उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्यामुळे इतर राज्यात अन्य ठिकाणी बिबट्यांचा वावर असणाऱ्या भागात AI leopard detection system बसवली गेली आहे. या सिस्टीममध्ये बिबट्या आला की 120 डेसिबल सायरन वाजवले जातात. त्यामुळे गावातील लोकांना बिबट्या नेमका कुठे आहे हे कळणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचे आहे. वन विभागाने ही मोहीम तात्काळ हाती घ्यावी, ग्रामस्थांना याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करावे असे निर्देश आमदार सत्यजित देशमुख यांनी वन विभागाला दिले आहेत.
खूप मोठ्या पद्धतीनं प्रादुर्भाव सध्या आपल्याला जाणवायला लागलेला आहे.
राहतील.
आपल्या असणाऱ्या ह्या डोंगराळ भागामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला बिबट्याचं दर्शन सुद्धा होतंय. आता या संदर्भातल्या सूचना परवा दिवशीच आमची गवते साहेबांच्या बरोबर आणखीन आमच्या वन विभागाच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून मृत असतील त्यांना भरीव अशा पद्धतीचा निधी आणि जे अपघाती ज्यांना इजा झालेली आहे त्यांना सुद्धा निधी देण्यासाठी सरकार पातळीवरती आमचे प्रयत्न आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आपण यशस्वी होऊ.
खाली राहिला थोडासा, बॅटची एज आहे. निखिल जराही प्रयत्न करून दिला नाहीये खेळण्यासाठी, टप्पा दिला नाहीये. यॉर्कर स्वरूपाचे यॉर्कर चेंडू साईडअप पद्धतीने टाकले जातात, जणू मलिंगा मैदानामध्ये गोलंदाजीसाठी उतरला की.
दीपावली सणाचे मुख्य आकर्षण असणाऱ्या पाडव्याच्या दिवशी येवला शहरात धार्मिक उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. शहरातील बालाजी मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, मोठे महादेव मंदिर आणि विठ्ठल मंदिर येथे सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली. पाडव्याच्या दिवशी येवलेकर नागरिक मीठ आणि कापूस खरेदी करत पूजा विधीची परंपरा आजही कायम आहे.
शेकडो वर्षाची परंपरा असलेले पुरातन येवल्याचे प्राचीन बालाजी मंदिर. त्यानंतर या ठिकाणी बाहेर मीठ, कापूस आणि कुंकू घेऊन देवाच्या पायाला लावून आपल्या घरामध्ये धनाची बरकतता व्हावी, आपल्या सर्व सुख शांती प्राप्त व्हावी यासाठी शेकडो वर्षाची परंपरा असलेले हे प्राचीन बालाजी मंदिर.
इडापिडा टळो बळीराजाचे राज्य येवो या म्हणीप्रमाणे इडापिडा म्हणजेच संकट आणि बळीराजाचे राज्य म्हणजे राजा बळीच्या राज्यातील सुख समृद्धी हे आहे. हे वाक्य दिवाळी पाडव्याला वापरले जाते. याचा अर्थ असा की सर्व संकटे दूर व्हावीत आणि बळीच्या राज्यात जशी सुखाची आणि समृद्धीची स्थिती होती तशी स्थिती यापुढेही राहावी अशी मनोकामना करत ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने भंडारा जिल्ह्याच्या पिंपरी येथे बळीराजा दिन साजरा करण्यात आला.
तर इसवी सन 3000 पूर्वी एक शेतकऱ्यांचा राजा होऊन गेला बळीराजा. बळीराजाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सुख समाधान आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळायचे. पण या काळामध्ये बळीचे राज्य कधी येत नाही. फक्त हे कागदोपत्री आणि नेते लोक म्हणतात की बळीचे राज्य येणार, पण हे बळीचे राज्य कधी येत नाही. आम्ही शेतकरी नेहमी बळीच्या राज्यासाठी वाट पाहत आहोत.
आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सर्वच नेते म्हणतात का बळीराजे येऊ दे, बळी सुखावू दे, शेतकरी सुखावू दे, परंतु ज्या बळीराजांचे राज्य होते.
कार्तिक शुद्ध प्रतिपदा अर्थात बलिप्रतिपदा हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. सोने खरेदीस प्राधान्य, सुवासिनींकडून पतीला औक्षण, व्यापाऱ्यांसाठी वर्षांचा प्रारंभ असे या दिवसाचे महत्त्व आहे. फटाक्यांची आतिषबाजी तसेच दीपोत्सवही केला जातो. या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त असून अतिशय शुभ मानला जातो. पाडव्याला पंचरंगी रांगोळीने बळीची प्रतिमा काढून तिचे पूजन करतात. इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. राज्यातील शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला असून अतिवृष्टी आणि प्रतिकूल परिस्थितीमुळे यंदाची त्यांची दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी झाली नाही. चोपडा शहरातील पंकजनगर भागात शेतकरी कृती समितीच्या वतीने बलिप्रतिपादन दिनानिमित्त बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बळीराजाच्या स्मरणार्थ बलिप्रतिपदा हा दिवस शेतकरी साजरा करतो. इळापिळा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, अशी लहानपणापासून आम्ही ऐकत आलो आणि आज तेव्हाही बळीचा जीव दिला गेलेला आहे आणि आजही बळीचं जे आहे शोषण करून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं जात आहे. सरकारला किमान या बळीराजाच्या स्मरणार्थ दिवस आहे एवढी एक कडकडीची विनंती करतो की कुठंतरी त्याला राजा म्हणून नको, जीवन जगण्याचा अधिकार मिळावा एवढी आम्ही आजच्या बलिप्रतिपदेच्या दिवशी अपेक्षा व्यक्त करतो.
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता एवढंच. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi.